वाचाल तर वाचाल. वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आमच्या विकासाला गती. खरोखरच वाचन म्हणजे आपले व्यक्तिमत्व विकासाचे महत्त्वाचे साधन. वाचन हा एक उपयुक्त छंदच आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तकप्रेम आपल्याला माहीत आहेच. जेवण करण्यात वेळ जाऊ नये म्हणून ग्रंथालयातच पाव आणून तिथेच पाव खात जास्तीत जास्त पुस्तके वाचण्याचा प्रयत्न ते करीत. त्यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग त्यांच्या जीवनातील पुस्तकांचे महत्त्व सांगून जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. अन्न, वस्त्र, निवारा याप्रमाणेच पुस्तके ही देखील मानवाची मूलभूत गरज आहे असे बाबासाहेबांच्या या विचारातून स्पष्टपणे जाणवते. म्हणूनच म्हटलं जातं, वाचाल तर वाचाल. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते. जीवनात यश, मानसन्मान व ओळख मिळविण्यासाठी शिक्षण खूप उपयुक्त आहे व शिक्षणात एक महत्त्वपूर्ण भाग पुस्तके बजावत असतात. कारण पुस्तकांमुळे आपल्याला ज्ञान मिळते, जगात काय चालले आहे याची माहिती मिळते. अशिक्षित माणसाची सगळीकडून फसवणूक होते हे तर आपल्याला माहीत आहेच. वाचन हे प्रत्येक गोष्टींबद्दल काहीतरी शिकण्याचे प्रवेशद्वार आहे. जितके जास्त वाचाल तितके जास्त ज्ञान मिळेल, आपली बुद्धिमत्ता वाढेल. वाचनामुळे आपली एकाग्रता वाढते. आपण जे वाचतो त्याने आपली एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. कल्पनाशक्तीची वाढ देखील वाचनामुळेच होते. वाचनामुळे जीवनाला सकारात्मक दिशा मिळते. वाचन करणारा व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो. एक चांगला नागरिक वाचनामुळेच घडतो. प्रवासावरील पुस्तके वाचून आपण पूर्ण जगाचा प्रवास करू शकतो. न पाहिलेले देश, न पाहिलेली माणसे, न अनुभवलेले प्रसंग, न जुळणाऱ्या, थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी आपल्याला पुस्तक वाचल्याने कळतात. वाचनामुळे शब्दसंग्रह आणि संवाद सुधारतो. शब्दसंग्रह सुधारण्याचा आणि शब्दलेखन कौशल्य वाढवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे वाचन होय. वाचनाने शब्दसंपत्ती वाढते, ज्याचा वापर आपण निबंध, वक्तृत्व लेखन यामध्ये करू शकतो. वाचनामुळे सामान्य ज्ञान वाढते. वाचनामुळे आपण आपली मते ठळकपणे मांडू शकतो. अनेक ठिकाणी ज्याचे वाचनीय ज्ञान चांगले असेल त्याला उत्तम प्रकारच्या नोकरीच्या संधी असतात. वाचनामुळे कामाची गती वाढते. वाचन केल्याने आपले मानसिक आरोग्य देखील सुधारते. आपल्याला आराम मिळतो, मनातील तणाव दूर होतो व मन आनंदी बनते. मेंदूचे आरोग्य वाढते आणि आपल्याला झोपही चांगली लागते. आणि म्हणूनच म्हटलं जातं, ज्याप्रमाणे झाडाच्या पानात झाडाला जगवण्याचं बळ असतं, त्याचप्रमाणे पुस्तकाच्या पानात आपल्या डोक्याचं खाद्य असते.
पुस्तके आपली सर्वात चांगली मित्र असतात. ते आपल्याला ज्ञान तर देतातच, पण त्यासोबत आपले मनोरंजनही करतात. वाचनप्रेमीसाठी एकटेपणाची समस्याच नसते. वाचनामुळे लांब प्रवासात देखील आपण आनंद मिळवू शकतो. वाचनाचा महिमा महान लोकांनी देखील सांगितलेला आहे. लोकमान्य टिळकांनी म्हटले होते की, जर मला वाचनासाठी पर्याप्त पुस्तके उपलब्ध झाली तर नरकामध्ये पण मी आपले जीवन काढून घेईन. मोबाईल, संगणकाच्या काळात वाचनाचे प्रमाण खूपच कमी झाले आहे. तेव्हा लक्षात असू द्या, वाचन आहे मनाचे अन्न, वाचन आहे मनाचे अन्न, वाचनाने होते मन प्रसन्न. नियमित धरूया वाचनाची कास, नियमित धरूया वाचनाची कास, मग येईल जीवनात प्रगतीचा प्रकाश. वाचनाची आवड लहानपणापासूनच जोपासली गेली पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांना वाचनाचे महत्त्व समजावून त्यांच्यात वाचनाची गोडी निर्माण करायला हवी. सोशल मीडियावर गेम खेळण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा कमीत कमी एक तास पुस्तक वाचन करायला हवे. वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञानपंढरी. चला तर रोज एक तास पुस्तक वाचण्याचा संकल्प करूया.